तर चला, आपण आलेलो आहे चित्रकूटला. तर रूम दाखवते मी तुम्हाला आणि जेवढं होईल तेवढं शक्य दर्शन पण देईल. पण कॅमेरे अलाउड आहे का नाही, आता आपण पहिल्यांदाच आलो आहे बरं का, आपल्याला काही माहिती नाही आहे. पण आता बघाल, प्रयत्न करील. तर इथं गुप गुप्त गोदावरी आहे. तर चला, आपण आलेलो आहे चित्रकूटला. किती वाजले हो? किती वाजले? तीन? हां, सव्वा तीन झाले. आम्ही सकाळी सहाला निघालो होतो आणि आत्ता वाजले सव्वा तीन. एवढा वेळ बसमध्ये. तर चला आता, तर इथं गोदावरीचा गुप उगम झालेला आहे, गुप्त गोदावरी. फक्त पाणी निघतं, दिसत नाही म्हणून गुप्त गोदावरी. आता आपण आलो आहे चित्रकूटला. इथं आपली बॅग, हा दरवाजा आपल्या रूमचा. मिस्टर आले इतक्यात बॅगा घेऊन. ही एक बॅग. तर असं रूम आहे, मी तुम्हाला दाखवते हॉटेलची रूम. हे कपाट आहे एवढं मोठं, पण ते काय आपल्या उपयोगाचं नाही आहे. त्यांना त्यांचं राहतं बा आपल्याला सर्व्हिस, त्यामुळं आपल्या बॅगांमध्येच कपडे असतात, त्यामुळं काय त्यात ठेवले जाते नाही कपडे. एक एक रात्र मुक्काम करायचा आणि मग काय. असा हा बेड आहे, भरपूर मोठा आहे. इकडं L E D T V, इथं माझी पर्स आहे, इथं डस्टबिन आहे छोटं, इकडं पण एक कपाट दिलेलं आहे त्यांनी. अशी रूम आहे, छान आहे रूम. इथं मेकअप आरसा आहे, इथं ए सी आहे. आणि इकडे आहे ना हीट खूप आहे बरं का, खूप उष्णता आहे, त्यामुळं ए सी रूमच बघून घेतलेले आहे. इकडं बेस बाथरूम आहे. तर चला, अशी रूम आहे, खूप मोठी आहे. फॅन पण चालू आहे आणि ए सी पण चालू आहे. तर चला आता छान आपण दर्शन घेऊ. मी पण पहिल्यांदाच आले, मला काही माहिती नाही एवढं, पण जे जे शक्य होईल ते ते शेअर करा तुमच्याशी. असं हॉटेल आहे आपलं.
अरे लेकिन वो ऑटो का चार्ज देना पड़ेगा ना मुझे.
आमच्या गाडीचे ड्रायव्हर आहे. पाच दिवस आप म्हणजे पाच सहा सहा तारखेपर्यंत ते आमच्याबरोबर आहे. नेपाळला नेपाळला पण जायचं आहे ना, मग त्यासाठी हे ड्रायव्हर आहे.
आता नाही, आता गार पडली. तर तो सगळं
का माना जाता है। पांच कुंडों की पांच कुंडों की एक बार परिक्रमा कर लेते हैं राम राम बोल के, तो पांच किलोमीटर प्रदक्षिणा का मुखारबिंद मतलब मुंह, तो गर्दन के नीचे का पांच किलोमीटर का पर्वत पूरा शरीर है, मुंह पर्वत के नीचे है जिसका आपका दर्शन होता है। कामतानाथ जी के अंदर, आप लोग तो हिंदी समझते हैं ना, कामतानाथ जी के अंदर सात शालिग्राम जी, शालिग्राम आप लोग जानते होंगे, स्वयं पत्तों की कुटिया बनाकर के वहां पर निवास किया था। फिर यहाँ से भगवान राम सती अनुसुईया अत्रि मुनि महाराज के पास जाते थे, जो अत्रि मुनि महाराज से मां अनुसुईया से स्वयं नाना प्रकार की शक्तियां और क्षमताएं प्राप्त करते थे, शक्तियां उत्पन्न करते थे। यहाँ भगवान राम की चित्रकूट तपोस्थली, ये जन्मभूमि नहीं, ये उनकी तप तपोस्थली। चित्रकूट की रामरज परिक्रमा की धूल बुलूल पड़े शरीर में पाप हो, मात करने से हमारे चल छल भर में पाप कट जाते हैं। भगवान राम के मंदिर को जो आप देखेंगे, बड़ी मूर्ति होगी स्वयंभू जो कामतानाथ जी की होगी, शालिग्राम जी का भी दर्शन करेंगे, छोटी मूर्ति रामचंद्र का। कि रघु पर रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाए। जिस वचन के कारण पिताजी के भैया प्राण गए हैं, पर इस वचन को मैं ऐसे जाने नहीं दूंगा। तो कहा मैं क्या करूं? कहा आप अपनी चिन्ह पादुका दे दो, यही पादुका द्वारा ही चौदह नंदी ग्राम जय गए। पर जब भगवान राम साढ़े ग्यारह साल उनका काम यहाँ पूरा हो गया, नाना प्रकार की शक्तियां प्राप्त कर लिया, यहाँ से स्वयं नासिक की, ये देखिए चित्रकूट कामदगिरि पर्वत सामने अभी आएगा तो दिखेगा राइट। तो भगवान राम ने स्वयं यहाँ पर कुबेर राम ने नीचे ही कुबेर जी के पचास पचास के और कल का कलयुग में जो
तर चला आपण आलोय दर्शनाला. इकडं बापरे किती बसलेले.
मूर्ति को छोड़ देते हैं आप और इधर
अब आपकी कामना पूरी हो। पंचमूर्ति खाने को बारह महीना केशव रोज दिया जाता है। गरीब मानुस खाएगा, दुआ मनाएगा। लेकिन
पाच का कॅमेरा मारो एक पाच का. श्रीराम जय श्रीराम
जय
जो नहीं जाना वो जाएगा।
जय जय श्रीराम जय
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
एक ही बार करना है, एक बार करके
एक दो रुपये बाजारात नहीं चलता है,
देखिए, एक बार में आइए सब लोग।
रुको रुको एक मिनिट, चला चला ते माहिती सांग.
सात शालिग्राम, सात शालिग्राम में से।
सियावर रामचंद्र की जय।
जय.
अभी देखिए हम लोग जा रहे हैं सती अनुसुईया माता मंदिर। माता अनुसुईया माता जी माँ अनुसुईया चित्रकूट जंगल में माता अनुसुईया का यहाँ पर साड़ी चूड़ी का साड़ी चूड़ी कंगन कुमकुम बागड़ी लाली लिपस्टिक गजरा महाउर शीशा गंगा बागड़ी हाथ का लेडीज का सोलो सिंगार चलता। जिनको मालूम रहता वो अपना घर परिवार से लेके आता, जो नहीं ला पाता वो अपना वहाँ से अपना कुमकुम बागड़ी लेकर के अपना दक्षिणा लगा के अपना नाम अपने पति का नाम बोल के गोत्र बोल के अपना वहाँ पर बागड़ी।
तर चला आपण चाललोय सती अनुसया या मंदिरात. जाऊ द्या, आपण चला, आपण चला, आपल्या याने येतील त्या. गाय आली, गाय आली, गाय आली, गाय आली, गाय आली, गाय आली. एवढ्या याच्यात पहा ना. मग चला, हे सती माताला घेतलंय आम्ही. बांगड्या, टिकली पण आहे ना, बांगड्या, टिकली, आजी ओढणी, चुनरी.
ये ले.
तीनों का
नहीं नहीं सुट्टे.
हाँ ले ले, ले ले, सुट्टे लागत है.
हाँ ले लो ना, छुट्टे हो जाएंगे.
मेरा ले खाली.
मोठा मोठा मासे वाहन भाव नहीं जाना फिसल रहा काय लगी है सर जी.
हे बाई इकडे किती छान आहे.
करू बंद.
चपला जूता छोड़ा शिव जी का
जोहर ज्वाला. तपोबल से मंदाकिनी गंगा का अवतार. माता अनुसया. मंदाकिनी गंगा, मंदाकिनी गंगा. महासती अनुसया द्वारा सती नर्मदा का उद्धार.
ते नर्मदाचा मुद्दा.
बोलो त्रिमुनि महाराज की जय। अपना अपना नाम बोल के, क्योंकि यहाँ बोलने का ही।
गुफा गुफा <laughs> गुफा गुफा. चला, आमचं इथं छान दर्शन झाले. आता भेटू उद्या चित्रकूटला. सगळ्यांना बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये नक्की सांगा. चला, भेटू उद्या. माकडं आहे या मंदिरात, भरपूर माकडं आहे. वरती छोटं पिल्लू आहे.
आपके बीच में लेकर आए हैं काले घोड़े की नाल की अद्भुत। बड़ी मुश्किल के बाद काला घोड़ा देखा है।